एका गावात बाबू नावाचा एक लहान मुलगा राहत होता. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही माझ्या खोटारडा बाबू ही गोष्ट ऐकली नसेल तर ही गोष्ट संपल्यावर नक्की ऐका. तर एका गावात एक बाबू नावाचा लहान मुलगा राहत होता. त्याला pizza, burger, French fries, cold drinks असं खायला खूप आवडायचं. आणि इतकंच नाही, तो आईचं हातचं खाणं पण टाकून द्यायचा. आणि तो आईला पण म्हणायचा की आई, तुझ्या हातचं खाणं मला नाही आवडत, तू इतकं छान खाणं नाही बनवू शकत. आईला फार वाईट वाटायचं. आई म्हणायची की अरे बाळा, बाहेरच्या खाण्याची काही क्वालिटी चांगली नसते, तिथले तेल, भाज्या सगळं आपल्याला ते शिळं देतात. घरातलं खाणं फक्त शरीरालाच नाही चांगलं ठेवत, त्याच्यात कुटुंबाचं प्रेम पण असतं. एके दिवशी जेव्हा बाबू झोपला होता तेव्हा अचानक किचन मधून एक वेगळाच प्रकाश यायला लागला. तो उठला आणि त्यांनी किचनचा दरवाजा उघडला तर पाहिलं तर काय, सगळे भांडी, पोळपाट लाटणं, तवे एकमेकांशी बोलत होते. त्याला हे पाहून आश्चर्यच वाटलं. तेवढ्यात एक पोळपाट म्हणालं की अरे तो आला, तो हाच तो ना जो घरातलं खाणं टाकून देतो. बाबूला हे ऐकून धक्काच बस. तेवढ्यात तिथल्या एका तव्यामधून एक जादूगार आला. तो जादूगार साधासुधा जादूगार नव्हता, तो होता स्वयंपाकघराचा रक्षक. त्यांनी त्याची छडी, जादूची छडी काढली आणि त्यांनी ती बाबूच्या नाकाला लावली. अचानक गंमतच झाली. बाबू एका वेगळ्याच दुनियेत पोचला. ती दुनिया म्हणजे पूर्ण बाहेरच्या खाण्याची दुनिया होती. त्याच्यात सगळे pizza, burger, French fries, cold drinks सगळं त्याच्या आवडतीचं खाणं होतं. बाबू खूप खुश झाला. तो थोडा वेळ इकडे तिकडे फिरला, मस्तपैकी खाऊ खाल्ला, पण खूप बाहेरचं खाऊन खाऊन त्याच्या पोटात दुखायला लागलं. त्याच्या घशाला कोरड पडली. तो आता रडायला लागला आणि जिथे तो पाणी पाणी विचारत गेला तर त्याला पाण्याच्या ऐवजी एकदम गोड आणि चिकट कोल्ड्रिंक्स मिळायला लागल्या. ते पिऊन पिऊन त्याला मळमळायला लागलं. तो रडत रडत म्हणाला, मला आईकडे जायचंय आणि तिच्या हातची माऊ खिचडी खायची आहे.
तेवढ्यात तिथे स्वयंपाकघराचा रक्षक आला आणि तो म्हणला, बाबू, मिळाली ना तुला शिक्षा? आता खाणं सोडशील ना बाहेरचं आणि घरातलं पण खाणं टाकणार नाही ना? बाबू म्हणाला, हो हो, मी बिलकुल बाहेरचं खाणं नाही खाणार आणि घरातलं खाणं पण नाही टाकणार आणि नेहमी हेल्दी फूडच खाईल मी. मग स्वयंपाकघराच्या रक्षकाने परत छडी नाकाला लावली आणि तो परत घरी पोचला. घरी जाऊन त्यांनी आईला मिठी मारली आणि तो म्हणाला, आई, मला माफ कर, मी चुकलो. आई म्हणाली, ठीक आहे, आता तुला तरी अद्दल घडली ना. आणि मित्रांनो, तुमच्या घरात पण स्वयंपाकघराचा रक्षक असेल तर तुम्ही जर असंच बाहेरचं खाणं खाल्लं, घरातलं खाणं टाकलं तर स्वयंपाकघराचा रक्षक पण तुम्हाला अशीच शिक्षा देईल. आणि हां, जर तुम्हाला माझ्या गोष्टी आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा.